रहाटे बंधू कला केंद्र या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. आपण जर बघत असाल तर भाविकांची या ठिकाणी देखील गर्दी जी आहे आपल्या लाडक्या गणरायाला घरी घेऊन जाण्यासाठी झालेली आहे. हा कारखाना देखील संपूर्ण भरलेला होता गणरायाने. आणि आता आपण जर मधलं दृश्य बघाल तर प्रत्येक गणराया जो आहे घरी भाविकाच्या घरी प्रवेश करताना आता आपल्याला दिसतो आहे. आणि खरंच हे जे प्रेम आहे रहाटे बंधू कला केंद्रावरती भाविकांचा ते आपल्याला आता सध्या तर दिसत आहे. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात मला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. आता सध्या जर आपण बघत असाल तर लवकरात लवकर जे सगळ्यांना गणपती बाप्पाला घरी नेण्याची ओढ सध्या आता लागलेली आहे. दादाशी बोलूया. दादा, कसं वाटतंय, काय बोलाल?
खूपच छान वाटतंय.
भाविकांची गर्दी बघून काय बोलाल?
भरपूर पहिल्यांदा एवढी गर्दी आहे.
लोकसंख्या वाढते म्हटल्यावरती रहाटे बंधू यांच्यावरचं प्रेमही वाढत चाललेलं आहे.
वाढतं वाढतंय, खूप वाढतंय आणि यांची कला पण खूप भारी आहे.
किती यंदाच्या वर्षी साधारणतः किती जे आहे भाविक आले असतील या ठिकाणी, काय वाटतं?
यंदाच्या वर्षी दोन अडीच हजारच्या वरती आले.
खूप छान, मस्त. तुम्ही देखील या ठिकाणाहून मूर्ती जी आहे गणरायाची घेऊन जातात का मला नक्कीच सांगा. आपण पुढे जाऊया आता या ठिकाणी बघूया आपण. हे बघा, इथे देखील जी आपल्याला गर्दी बघायला मिळते आहे. लाडके गणराया जे आहे आता प्रत्येकाच्या घरी विराजमान होणार आहे आणि याची तयारी जी आहे आपल्याला इथे बघायला मिळते. इथे सुद्धा कलाकारांचं आणि मूर्तिकारांचं जे काम आहे ते शेवटपर्यंत होत नाही आणि जे आहे ते आपल्याला इथे बघायला मिळतंय. आता सध्या अजून सुद्धा डोळे काढायचं, फिनिशिंग जी आहे थोडी थोडी शेवटपर्यंत का होईना ही चालूच असते रात्रंदिवस. खरं तर रहाटे कला केंद्र या ठिकाणी देखील जे आहे रहाटे बंधूंचं कला केंद्र इथे सुद्धा जे भाविकांची गर्दी आपल्याला बघायला मिळते आहे. काल नेटवर्क नाही इथे आलं, हा ठीक आहे यापर्यंत. तर पुन्हा एकदा आपण लाईव्ह आहोत. काही तांत्रिक अडचणींमुळे आपण थांबलो होतो. बघा किती सुंदर कलाकृती आहे आणि जे कोणी कलाकार जे इतके सुंदर सुंदर मूर्ती घडवत असतील त्यांना खरंच खूप खूप गणपती बाप्पाचे देखील आशीर्वाद लाभणार आहेत. आपण सव्वा सध्या कसं वाटतंय तुला गणपती बाप्पाला घरी घेऊन जाणार आहे?
खूप चांगलं.
आवडीची मूर्ती मिळाली?
हो.
तशी बोलूया, कसं वाटतं आहे?
नाही, छान वाटतंय.
कोणता गणपती बाप्पा नेणार आहात घरी?
हाच आहे आमचा.
वा, हाच आहे.
हो, रिजन्सी आर्केडचा.
मस्त, खूप सुंदर आहे.
हो,
कोणी निवडलेली डिझाईन
आम्हीच आलेलो सगळे मंडळाचे मुलं.
मंडळाची?
हो, रिजन्सी आर्केड मित्र मंडळ, शनीनगर मध्ये आतमध्ये.
कुठलं मंडळ आहे आपलं? कुठे आहे? इथेच आहे का?
हो.
शनीनगर मध्ये. छान, मस्त. तर तुम्ही देखील जे आहे गणपती बाप्पा बसवत असाल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जशी पाहिजे तशी आवडता मूर्ती मिळाली का?
हो हो.
आणि किती वर्षापासून इथूनच गणपती बाप्पाची मूर्ती?
आमचं हे आता तिसरं वर्ष चालू आहे.
तिसरं वर्ष आहे. इथूनच येतात मूर्ती?
हो, इथूनच देतो आम्ही मूर्ती आणि एकच मूर्ती असते आमची.
एकच मूर्ती असते, हीच असते नेहमी?
हीच मूर्ती असते.
नेहमी हीच मूर्ती जी आपल्याला बघायला मिळते यांची. छान. एकदा मंडळाचं नाव सांगा ना.
रिजन्सी आर्केड मित्र मंडळ.
सगळ्यांनी एकदा दर्शनासाठी नक्की या या मित्रमंडळामध्ये. तर मग बोला गणपती बाप्पा. धन्यवाद, धन्यवाद. जाऊया आपण.
शेवटपर्यंत जे आहे लगबग इथे आपल्याला बघायला मिळते आहे. इथे सुद्धा बघूया. हे बघा, सुंदर सुंदर अ, मूर्ती जी आहे इथे सुद्धा घेऊन जात आहेत. आता दादांशी बोलूया. जरा कसं वाटतंय?
खूप छान, आनंदी एकदम गणेश चतुर्थी.
आवडीची मूर्ती मिळाली रहाटे बंधूंमध्ये?
हो हो रहाटे बंधू एकदम व्यवस्थित आहे, प्रॉपर एकदम जसे पाहिजे तसे.
किती वर्षापासून इथूनच मूर्ती नेतात?
तीन वर्ष.
तीन वर्षापासून. वा, छान. मस्त.
गणपती बाप्पा.
मोरया. छान, मस्त. तर सुंदर सुंदर आपल्या आवडीच्या मूर्ती जे आहेत घेऊन जातात. मॅडमशी बोलूया आपण. नमस्कार मॅम, कसं वाटतंय?
नमस्कार. खूप छान गणपतीचं आगमन होतंय. खूप म- आनंदी वातावरण आहे सगळीकडे, जल्लोषाचं वातावरण आहे.
आवडीची मूर्ती मिळाली?
अं, नाही, अजून वेटिंग आहे, खूप मोठी लाईन आहे त्याच्यामुळे.
वेटिंग आहे. छान छान, नक्कीच नक्कीच. अं, आपण गणरायाला घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी अ, लगबग जी आहे सध्या सुरू झालेली आपल्याला दिसते आणि जास्त वेळ अ, लागणार नाही सगळ्यांना, अशी वाट देखील इथे बघू दिली जात नाहीये जास्त.
नाईन एटी थ्री ला आहे क्या?
गर्दी सध्या आपल्याला इथे बघायला मिळते. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.